shri gurudev datt. सतनमो आदेश गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्याय पंधरावा. मागील अध्यायात आपण पाहिले की गोपीचंद राजाला नाथपंथाची दीक्षा द्यावी आणि त्यालाही अमर करून घ्यावे अशी राणी मैनावतीची इच्छा होती. पण गोपीचंदाची पत्नी लुमावती हिने गोपीचंदाच्या मनात श्री गुरु जालिंदरनाथांविषयी कलेश उत्पन्न केला. रागाच्या भरात गोपीचंद राजाने श्री गुरु जालिंदरनाथांना महागर्तेत लोटून दिले. आता पुढे बद्रिकाश्रमामध्ये गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयतांनी बारा वर्ष तपश्चर्या केली. तप पूर्ण झाल्यानंतर महादेवाच्या आज्ञेने व आपल्या गुरूंना शोधण्यासाठी ते महिभ्रमण करण्यासाठी निघाले. पुढील भविष्य जाणून महादेवांनीही त्या दोघांची ओळख करून दिली नाही. दोघेही वेगवेगळ्या दिशेला आपल्या गुरूच्या शोधार्थ निघाले. बरीच शोधाशोध करूनही आपल्या गुरूंचा काही तपास न लागल्यामुळे गुरूंच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टपटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यात गेल्यावर हेलापट्टण येथे आले व तेथील वेशीपाशी येऊन ते स्वस्थ बसले. त्यावेळेस तेथील गावचे जे रक्षक होते त्यांनी गोरक्षनाथांना नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांविषयी विचारपूस करू लागले. तेव्हा तेथील रक्षक म्हणाले की तुम्ही म्हणता तसे एक योगी येथे आले होते, पण त्यांचे नाव जालिंदरनाथ असे होते. ते मोठे सूर्यासारखे तेजस्वी असून आधाराशिवाय त्यांच्या डोक्याच्या वर गवताचा भारा राहत असे. ते गवत रानातून आणत व गावातील लोकांच्या गायींना घालत. ते येथे सुमारे एक वर्षपर्यंत राहिले, पण पुढे ते कोठे गेले व केव्हा गेले याची माहिती कोणासही नाही. आज ह्या गोष्टीस सुमारे जवळपास दहा वर्षे होत आली. ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्यांचा शोध करीत हिंडेन म्हणून माझ्या गुरूंनी नाव पालटले असावे अशा अनेक कल्पना गोरक्षनाथांच्या मनात आल्या व त्यांना अतिशय दुःख झाले. त्यावेळेस ईश्वर कृपेने गुरूंची व तुझी भेट होईल, तू काही काळजी करू नकोस अशी तेथील रक्षक गोरक्षनाथांची समजूत घालू लागले. दुःखाचा आवेग थोडा कमी झाल्याच्या नंतर गोरक्षनाथ गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी निघाले. घरोघरी भिक्षा मागत फिरत असताना ज्या ठिकाणी जालिंदरनाथांना पुरले होते त्या ठिकाणी ते आले. त्यांनी अलक निरंजन असा शब्द करताच आतून जालिंदरनाथांनी आदेश असा पुकार केला. तेव्हा गोरक्षनाथांनी आदेश नमस्कार करून आपले नाव काय म्हणून विचारले. तेव्हा मला जालंधरनाथ म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ आहे व या देहाला गोरक्षनाथ असे म्हणतात. तुमची ही अवस्था कशी झाली असे गोरक्षनाथांनी विचारल्यावर जालिंदरनाथांनी त्यांना संपूर्ण मजकूर सांगितला. ते ऐकताच गोरक्षनाथ खूप रागावले व गोपीचंद राजाच्या समोर वाटोळे करून टाकण्याकरिता ते जालिंदरनाथांपाशी आज्ञा मागू लागले. पण पुढील भविष्य जाणून जालिंदरनाथांनी ही गोष्ट सध्यास कोणासही न सांगण्यास गोरक्षनाथांना सांगितले. तसेच जालिंदरनाथ गोरक्षनाथांना म्हणाले की महिभ्रमण करत असताना तुझी माझा शिष्य कानिफनाथ याच्याशी भेट होईल, तेव्हा इथे झालेले सर्व वर्तमान तू कानिफास सांगावे असे गोरक्षनाथांना जालिंदरनाथ म्हणाले. म्हणजे तो येथे येऊन मला बाहेर काढील आणि राजा गोपीचंदाला नाथपंथाची दीक्षा मिळेल. जालिंदरनाथांची आज्ञा घेऊन मग गोरक्षनाथ आपल्या पुढील तीर्थयात्रेसाठी निघाले. इकडे दुसरीकडे कानिफनाथ तीर्थयात्रा करत असताना ज्या ज्या गावात जात त्या त्या गावातील लोकांना उपदेश करीत चालले होते. पुष्कळ लोकही त्यांच्या हौशीने शिष्य होत आणि कानिफनाथांसोबत तीर्थयात्रेसाठी निघत. असे हळूहळू करून जवळपास सातशे शिष्य कानिफनाथांचे तयार झाले. फिरत फिरत कानिफनाथ आपल्या सर्व शिष्यांसमवेत श्रीराज्याच्या आसपास आले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणाचीही हिंमत होईना. पण कानिफनाथांचा श्रीराज्यात जाण्याचा निर्धार पाहून त्यांच्या शिष्यमंडळींमध्ये मोठी गडबड उडाली. त्यातून किती एक शिष्य असेही म्हणू लागले की गुरूंचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे? आपले तन मन धन आपल्या गुरूंना आपण पूर्वीच अर्पण केले आहे, तरी आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म आहे. तसेच काही शिष्य असेही म्हणू लागले की जर जिवंत राहिलो तरच व्रताचे आचरण करणार ना, श्रीराज्यात पुरुष वाचत नाही, त्यामुळे आपले सर्व शिष्य घाबरले आहेत असा विचार कानिफनाथांच्या मनात आला. तेव्हा आपल्या शिष्यांना आपल्या गुरूंची महती जर सांगितली तर यांना विश्वास पटणार नाही असे कानिफनाथांना वाटले. तेव्हा त्यांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकले. फक्त श्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा मंत्र सामर्थ्याने भारून टाकल्या. आपले शिष्य पळून जाणार नाहीत आणि मारुतीच्या भुभुकाराने त्यांच्या जीविताला धोकाही होणार नाही अशी सर्व व्यवस्था कानिफनाथांनी करून ठेवली. आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून कानिफनाथांनी सांगितले की मला आता श्रीराज्यात जावयाचे आहे, परंतु तो देश मोठा कठीण आहे. त्या ठिकाणी मारुतीचा भुभुकार करीत असतो, त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही. असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशाच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. जर जालंधरनाथ गुरूंच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर कोणत्याही धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा पूर्ण करून सुरक्षित माघारा येईल. पण श्रीराज्याचे यात्रा करण्याचा माझा विचार पक्का आहे. तेव्हा आता तुमचा विचार कसा आहे तो कळवावा. ज्यांनी गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी घरी जावे. कानिफनाथांनी असे सांगितल्यानंतर त्यांच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे त्यांच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले. गुरुजींनी आपण होऊन राजीखुशीने घरी जावयास परवानगी दिली, ही गोष्ट फार चांगली झाली. हा आनंद मनात मानून ते सर्व परत जाऊ लागले. तेव्हा गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले असता स्पर्शास्त्राने त्यांना चिकटून धरले. जागच्या जागी खिळून राहिल्याने त्यांना हलता चालता येईना. मग जमिनीला चिकटलेले पाय सोडवण्यासाठी ते हाताने प्रयत्न करू लागले. तेव्हा हातही जमिनीस चिटकून ते सर्व ओनवे होऊन राहिले. इकडे कानिफनाथांनी राहिलेल्या सात शिष्यांना विभक्त अस्त्र विभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य ओनवे होऊन राहिले आहेत त्यांच्या पाठीवरून एक एक दगड ठेवा. अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढीत तेथे गेले. या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले. मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवले. ते दगड देखील त्यांच्या पाठीस चिटकून गेले. मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडवण्यासाठी गुरूंना प्रार्थना करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले की जीवाची आशा धरून येथे खुशाल असा, आम्ही गुरूंसोबत श्रीदेश पाहून आल्यानंतर तुम्हा सोडवून नेऊ. संकटापासून सोडवण्यासाठीच तर गुरु करावायचा असतो, परंतु विश्वास असणाऱ्यासच गुरूंची कृपा प्राप्त होते. त्यावेळेस आपला अन्याय क्षमा करून श्रीराज्यात आपल्यासोबत आम्हालाही घेऊन जावे अशी त्या सर्वांनी या सात जणांची पुष्कळ प्रकारांनी आर्जवे केली व आमचा भ्रम उडून गुरूंचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखविले. मग ते सातही जण परत गुरूंकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरूंना दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले. तेव्हा गुरु कानिफनाथांचे अंतःकरण द्रवले व त्यांनी विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्यांना लावताच ते सर्व मोकळे झाले. मग ते सर्वजण येऊन गुरूंच्या चरणी लीनतेने पाया पडले. पुढे सर्व शिष्यांसह कानिफनाथ श्रीराज्यात जाण्यासाठी निघाले. श्रीराज्याच्या सीमेवर मुक्काम असताना रात्रीच्या वेळेस भुभुकार करण्यासाठी मारुती रामेश्वरहून रात्री श्रीराज्यात जात असताना कानिफनाथांच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात मारुती सापडला. पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्यांनी त्या अस्त्रास दाद दिली नाही. ते त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचले. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना मारुती रायाच्या मनात आल्याने येथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असे त्यांच्या मनात आले. श्रीराज्याच्या सीमेवर आले असता त्यांना नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने श्रीराज्यात पाठवलेल्या मच्छिंद्रनाथांना हे लोक बोध करतील आणि त्यांचे मन वळवतील. तेव्हा मच्छिंद्रनाथही यांच्यासोबत स्वदेशाला येण्यासाठी निघाले तर राणी मैनावतीला दुःख होईल व तिचा हेतू पूर्ण होणार नाही. तेव्हा यांना भीती दाखवून इथूनच पुन्हा परतून लावावे असा विचार मारुतीने केला व अतिविशाल रूप धारण केले. मारुतीचे अतिविशाल असे रूप पाहून सर्व शिष्य घाबरून गेले व श्री गुरु कानिफनाथांच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरता गुरूंना विनंती करू लागले. त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफनाथांनी त्यांना पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे पहा काय चमत्कार होतो, ह्याच्यापासून तुम्हाला मुळीच धक्का लागणार नाही. नंतर कानिफनाथांनी वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले. ते मारुतीच्या लक्षात आले व त्या क्षणीच ते आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफनाथांच्या अंगावर फेकू लागले. परंतु वज्रास्त्राच्या योगाने पर्वतांचे चूर्ण होऊन जाई.
ते पाहून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार वज्रास्त्रावर केला. तेव्हा वज्रास्त्र क्षीण झाले. ते पाहून कानिफनाथांनी कालिकास्त्र, अग्न्यास्त्र आणि वासवास्त्र अशी वरच्यावर सोडली. तेव्हा अग्न्यास्त्र, वायवास्त्र पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्यांनी प्रळय उडवून दिला. मारुतीरायाने बरेच प्रयत्न केले, पण त्यांची शक्ती क्षीण होऊन चालली. तेव्हा मारुतीरायाने आपला पिता वायुदेव याची प्रार्थना केली. तेव्हा पुत्रप्रेमाने वातास्त्र क्षीण झाले. मग कानिफनाथांनी मोहिनी योजना केली व त्यांनी मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले. तरी त्यांनी अग्न्यास्त्र समुद्रात झुगारून दिले. त्यामुळे समुद्राचे पाणी उकळू लागले. तेव्हा समुद्र मूर्तिमंत होऊन पाहू लागला असता कानिफनाथ व मारुती यांचे युद्ध चाललेले दिसले. कानिफनाथांसमोर मारुतीचा प्रभाव चालत नाही हे पाहून वायुदेवाने मध्यस्थी केली. ते मारुतीला म्हणाले की हे नाथ मोठे प्रबळ आहेत. पूर्वी मच्छिंद्रनाथांनी तुझी कशी दुर्दशा करून सोडली होती याची आठवण कर. यांच्याजवळ गुरुकृपेने वाताकर्षण विद्या आहे, तेव्हा यांच्याशी सख्य करून घे आणि तुझे कार्य साधून घे. सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मला सुद्धा दिसत नाही असा समुद्राचाही अभिप्राय पडला. तेव्हा ते मारुतीला घेऊन कानिफनाथांजवळ गेले व त्यांची परमप्रीतीने भेट घडवून दिली. कानिफनाथानेही वायू व समुद्र यांना प्रेमाने नमस्कार केला आणि माझ्यासोबत युद्ध का सुरू केले असे त्यांनी मारुतीला विचारले असता मारुती म्हणाला की मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथाला श्रीराज्यात पाठवले. हे त्याचे जातबंधू आहे. तेव्हा युक्तिप्रयुक्ती करून त्यांना बोध करून तेथून आपल्या देशात घेऊन जातील. तसे यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली, दुसरा काहीही माझा हेतू नव्हता. तेव्हा मच्छिंद्रनाथास यांचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी त्यांनी मला वचन देऊन मग खुशाल श्रीराज्यात जावे, तेव्हा माझा बुभुकारही यांना बाधणार नाही. मग मारुतीचे म्हणणे कानिफनाथांनी मान्य करून त्यांना वचन दिले. मग अग्नी, वायू व मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी निघून गेले. मग प्रातःकाळी कानिफनाथ आपल्या शिष्यांसह निघून श्रीराज्यात गेले. तेथे वेगवेगळी तीर्थे करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगमुरडी तेथे ते आले.
राणी मैनाकिनी व मच्छिंद्रनाथ सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झालेले होते. कानिफनाथ आपल्या शिष्यांसह तेथे आले असता द्वारपाळांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाचे एक जती आपल्याकडे आल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथांना कळवले. ते ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यावयास आला असावा असे मच्छिंद्रनाथांना वाटले. तेव्हा मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यांना भेटावयास गेले. उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. भरजरी गालिचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसवली. मग एकमेकांच्या हकीकतीची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला. ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग मच्छिंद्रनाथांनी हत्तीवर बसून मोठ्या थाटाने गावातून त्यांची मिरवणूक काढली व आपल्या राजवाड्यात त्यांना एक महिनाभर मुक्कामासाठी ठेवून घेतली. या ठिकाणी पंधरावा अध्याय समाप्त झाला. या अध्यायाच्या नित्यपठणाने घरातील वादविवाद आणि भांडणे थांबतील, तसेच घरात शांतता लाभेल. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार यामध्ये सोळावा अध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत shri gurudev datt. ओम नमो आदेश.